कामनासाठी खरंच बाहेर पाठवणे कमी होते यात्रेंची

जे आर व्यवस्थित आहे मराठ्यांच्या नोंदी सुद्धा व्यवस्थित गॅजेट्या जाणाऱ्या मराठवाड्यातला हो सगळा मराठा समाज सुद्धा व्यवस्थित ओबीसी आरक्षणात कुणबीच्या माध्यमातून जाणारे सातारा संस्थांच्या माध्यमातून पूर्ण पश्चिम महाराष्ट्र सुद्धा त्यातलाही मराठा समाज आरक्षणात जाणारे काय संभ्रम नाही संभ्रम नाही काय नाही आम्हाला टाईम नाही तिकडे आम्ही आमचं गरीब मराठी आम्ही आमची गरीब लढाई आम्ही आमचं बघतो काय करायचं कसं मिळवायचंय आतापर्यंत कसं मिळू दिलं हे माझ्या समाजाला आहे त्यामुळे त्याच्यावर आम्हाला आता बोलायची गरज नाही काही गरज नाही जे आर चांगलं आहे सगळं सगळं आहे आणि त्याच्या पुढचं सांगतो आम्ही दुरुस्त करायचा सांगितलं बस का जे आर दुरुस्त सुधारित करायचा सांगितलं मुख्यमंत्र्यांनी पण स्पष्ट केलंय मग आता कालच प्रश्न झाला ना आपला नाही असं काही असण्याच नाही काय त्याच्यात प्रक्रिया कशी त्रेसदस्य सदस्य समितीचा टाइम बॉन्ड काय आहे तुम्ही अंमलबाजी कधी सुरू करायला होता देण्याची प्रक्रिया हैदराबादच्या गॅजेटेअरच्या नोंदीच्या नुसार कशा स्वरूपाचा आता द्यायला सुरुवात करणार ते कधी करणार आहे त्याविषयी आता तुमच्या समक्ष ती चर्चा झालेली त्याच्यामुळे नसते झाली तर सांगावं लागलं असतं मला माहिती आहे आणि माझ्या गरिबांना माहिती आहे आम्ही कसं घेतोय कसं करतोय कसं झुंजतोय किती आत्मा आम्ही गोरगरीबांच्या लेकरासाठी तळपितो आमचा सुद्धा त्यामुळं ते सरसकट म्हणू द्या नाका म्हणू देऊ मुख्यमंत्री मराठवाडा सगळा आरक्षणात जाणार पश्चिम महाराष्ट्र सगळ्या आरक्षणात जाणार

काही गरज नसते आरक्षणाची बोलायचं काय होत ज्याला गरज आहे तो तळमळीनं तरफडतो पाण्याचा बाहेर मासा टाकल्यासारखा त्याला त्या ते वेदना असतात गरीबाच्या कोरा बाळांच्या शिक्षणाच्या नोकरीच्या आईबापाच्या कष्टाच्या त्या वेदना घेऊन आम्ही चालतो बाकीच्या देत नाही गिणीत बी नाही मी माझ बावीस वर्षापासून आणि आत्ताच्या दोन वर्षापासून मी या समाजासाठी झटून काम करतो झोपून देऊन काम करतो इमानदारीनं करतो थाटत नाही आर दौड सोडत नाही आणि मी हे समाजाला माझ्या सिद्ध करून दिलंय असं तसं नाहीये सिद्ध करून दिलं अठ्ठावन्न लाख नोंदीच्या माध्यमातून तीन करोड मराठी आरक्षणात घातले पण एकदा जर हैदराबादचं गॅजेटियर आता घेतलं आणि जे आर झाला यार याच्यापेक्षा काय आनंद पाहिजे राव जे आर झाला आणि त्यात काय थोड्या त्रुट्या लगेच सुधारित मागितले बारामतीला याच्यातून आणखीन एक हे तुमचा पुढे प्रश्न येणार त्याचा पण मी बीच सांगतो कि याच्याच मराठा निवळा खायच मराठा आरक्षणात गेला तुम्हाला सांगा ना मागा असं विचारलो बघा त्याला झाले आता सतरा मै आपण दोघच होतो लिंबा झाडाखाली बसले आपले माधू तात्या गेले बैलगाडीत करून इंटरव्ह्यू तुम्ही आले त्या टायमाला म्हणले होते मी तुम्हाला असं म्हणले होते आता अडीचशेलाय अडीचशेला तुम्हाला एक दिवस दिसत त्यावेळेस पुन्हा तुम्ही मला म्हणले होते थोडं थांबा ना सगळं घेतलं काय होतं होत मला लय घेत नाही पण दुसरीकडे ते दुसऱ्या ओबीसी आंदोलन सुरू होत मध्ये त्यांच्या मागण्या मागे आणि काही नाही असल्याचं त्यांना क्लिअर कळालं त्यामुळे त्यांनी पण घेतली चांगलं आलं आता ते त्यांचे प्रश्न मला काय माहित बरं आगे सरकारच भुजबळांच पण भुजबळ म्हणतायत आरक्षणाबाबत सरकारकडनं दिशा दिशाभूल होतीये आणि त्यांनी स्वतःच्या सरकारवर आरोप केला आहे आणि मराठ्यांची ही थेट थेट ओबीसी आरक्षणात घुसखोरी नाही याला घुसखोरी नाही म्हणताय ना याला अधिकृतपणा म्हणता येईल पूर्वी सुसूत्रता नव्हती आता ती आणली ज्या मराठ्यांवरती ओबीसीत असून सुद्धा अन्याय झाला त्याला आता सरकारनं घालायचं काम सुरुवात केलं मग विखे साहेब असतील शिंदे साहेब असतील आणि फडणवीस साहेब असतील यांनी मराठा समाज अधिकृतपणानं आरक्षणात घालायला सुरुवात केली त्यामुळे त्याचा बोलण्याचा रोख वेगळा आहे यावलेवाल्याचा पण तो त्याला पक्क माहितीये काय हे बाकीचे बांगडवी लिहिकडबी त्याला माहितीये पक्क मराठे कारण मी एकदा बघा पाठीमागा दोन महिन्यापूर्वी आपण प्रेस घेऊन तारीख डिक्लेअर केली होती मुंबई जायची त्यावेळेस सांगितलं होतं त्याला पक्का माहित होत की हे आरक्षण घेणारच मला आता बळीचा बकरा केलाय मंत्रिपद देऊन असे मी गुप्त माहित तुम्हाला त्यांच्या गोटातली मला सांगितली होती ते मी मीडिया समोर त्याच वेळेस सांगितली होती कारण आमचा हक्क आहे ते आम्ही मिळवणार आणि त्याला कळतय मराठे सरसकटच आरक्षणात गेले तेच फक्त आपल्या लोकांनी समजून घेणं खूप गरजेचं आहे आपण कशासाठी झुंजतोय कोणासाठी झुंजतोय आपल्यासाठी जीवपणाला गरीबाचे पोरं लावते माझे गरीब गरीब लेकर मुंबईला गेले आज मुंबईला त्या दिवशी करोड ना म्हणून आज विजय घेऊन वापस आले की आता काय नुसते लिखी नाहीये नाहीये ना याला म्हणते गव्हर्नमेंट रूल येते तो पुन्हा कायद्यात संविधानात ओबीसीना आणि मराठ्यांना घालण्यासाठी तो पारित केलेला आहे आता त्याच्या अंबल नाही गेला मराठा आरक्षणात सगळा आला तो। ते आमच्यात आलंय तर त्यामुळे ओबीसी वाटेकरी वाढत चालले अहो ते आमच्यात आलाय आम्ही नाही त्याच्यात चाललो ते आमच्यात आलाय फक्त आमचं मन मोठं होतं आमच्या पूर्वजांचं हे नको आपल्याला तर घ्या आम्ही अठराशे एक्क्याऐंशी ते आत्तापर्यंत आरक्षणात होतो एकोणनव्वद ला आलाय आता आम्ही पूर्वीचे फक्त आमच्या एक गोष्ट लक्षात आली आजकाल आपल्या लेकरा बाळाला आपल्याला उंचीवर न्यायचं असलं समाजाच्या प्रगतीकडे न्यायचं असलं तर आपल्याला आरक्षण घ्यावं लागणार आणि आम्ही ते टप्प्या टप्प्यात मिळवलं त्याच्यामुळे कोण काय संभ्रम करत कोण काय म्हणताय त्याच्यावर ध्येसली जाईल म्हणून भुजबळ वेगळ्या मार्गाने आपली नाराजी किंवा सत्ता व्यक्त करताय मला वाटतं नाही शक्यतो ते पुसून नाही द्यायचा कारण त्याच्यापेक्षाही खूप मातंबर आहेत त्याच्यापेक्षाही खूप हुशार आहेत पण काय असतं आपल्या बुद्धीची जेवढी कुवत आहे त्या कुवतेप्रमाणे तो समोरच्या ओबीसी नेत्याची छेड काढतो आणि ओबीसी नेत्यांचे कसे नख कापता येतील हे काम करून तो बरोबर वेदना देतो आणि बाजूला सरक येतो शक्यतो तो टेकलावी तरी त्याच्या अंगातली खोड जाणार नाही तो कधी दुसऱ्याला नेता भविष्याचा होऊ देणार नाही त्याच्यापेक्षा हुशार असू नये त्याच्यापेक्षा फायदा करणारी असू शकते परंतु होऊ देणार नाही कारण ते खोड खोड असते जसं की आरक्षणात गेले तरी पण विरोधच करायचा आणि नव्हते तरी पण विरोधच करत होता पण ते आम्ही त्यांना गरीब मराठी आणि मी एक शेतकऱ्याच गरीबांचा पोरग आम्ही वस्ताच भेटलो कारण आम्ही ना फुटणारेच भेटलो नाही त्याच्यामुळे यांना काहीच करता आलं नाही आणि आता तेच हे त्यांचं कारण त्याला जे आर चांगला कळतो त्याला जे आर काय गोष्ट आहे कारण त्यांनी तीन चार मोठे पक्ष हाताळले बहुमताच्या तीन ते पाच सत्ता त्यांनी स्वतः हाताळल्या प्रत्येक वेळेस त्यांनी कॅबिनेटच हाताळली त्याच्यामुळे त्याला ह्या गोष्टी माहिती की ह्या कायद्याच्या रुलनं मराठी शंभर टक्के आता आरक्षणात गेले त्यामुळं पुन्हा मला तिथंच यायला लागतं संभ्राबा फरा फ्रावर मराठ्यांनी नाही कोणी घरी समज पसरेला म्हणून आपण जीवन नाही जगायचं कधी आपण संघर्षाची वाटचाल आपली कायम सुरू ठेवायची आपण ती कमी नाही होऊ द्यायची मी इतका शरीराला त्रास झाला तरी मी या समाजाच्या लेखनासाठी माझा संघर्ष ढिला पडून देत नाही कारण मी जर ढिला पडलो ना उद्या लाखो पोरांच भविष्य धोक्यात येणार एखादी चूक झाली दुरुस्त करू ना काय अडचण आहे पण आपण कुणीतरी आपला गैरसमज केला अपमान केला कुणीतरी अफवा पसरल्या खोटं नाटक सांगितलं म्हणून जर आपण मागे सरकलो तर आपण समाज मग डोळ्यासमोर नाही ठेवला याचा अर्थ असा होतो आपण आपली स्वतःची प्रतिष्ठा डोळ्यासमोर ठेवली त्याचा अर्थ असतो त्यामुळे माझी प्रतिष्ठा तिकडे खड्ड्यात घातली महत्वाच आहे काही होत नाही कायच होणार त्याला काय होणार गॅजेट घेत आहेत ज्यार कशाचा अवलंबून ना आर कशाचा आहे सरकारी दस्ताऐवजी सातारा संस्थान हैदराबाद गॅजेटे सरकारी दस्तऐवजी त्याचा जी आर काढल्या त्याचा सुलभता आणण्यासाठी सुसूत्रता आणण्यासाठी त्याची प्रक्रिया पूर्ण राबवण्यासाठी सरकारी दस्तावेजाच्या नोंदीनुसार मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्यायचं कोर्टात जाऊन काय करी आणि ते जर कोर्टात काही होत ना तर मंडल कमिशन सुद्धा चालू येतो मग देशात अहवालावर जिवंत असणार एकच आरक्षण आहे मंडलचं अहवालावर देशातलं आर, आरक्षण कधीच लागू नसत एकनाथ शिंदे यांनी एक दावा सॉरी आद्या देशावर अहवालावर नाही आद्य देशावर जिवंत आहे एकनाथ शिंदे यांनी बिगार शेपटाची खंड पाटील तुम्ही अस सांगतात की जे आर मध्ये काही त्रुटी असतील बदल तुम्हाला केल्या जातात तुम्ही ते सांगता असं वाटतंय की जे आर मध्ये खरच त्रुटी राहील कारण बरेच अभ्यासक हफ्ते प्रश्न उपस्थित करतात जीआर मध्ये काही त्रुटी आहे का तुम्हाला माहिती जी आर नि घालवत नाही अभ्यासक झाले बाबा मरणाच्या अभ्यासक सापडायला लागले ते कुठं कुजकिज महाराष्ट्रात भले अभ्यासकच झाले जी आरच्या आधी काही सापडत नव्हता अभ्यासक नाही काही नाही काही नाही पण ठीक आहे ना भावना आहे समाजाचे लोक आहेत भावना आहे ना त्यांची काय हरकत आहे त्याला काय विरोध करायची त्यांना करू द्यायला सांगितली मला त्याच्यातला जो प्रश्न वाटला होता तो म्या बाजूला काढले त्यातले दोन शब्द आणि खालचे चार हा मी जागेवर तिथं सांगितलं ही कि मग हे योग्य नाही असं वाटत अरे बाबा रे मीला जे वाटलं ना समाजाच्या हिताच त्याच्याशिवाय मी जे राहत लावणार तर मग त्यांनी सांगितलं आता पुन्हा वेळ द्यावा लागत म्हणलं वेळ ह्या नाही तर काही करा मी तोपर्यंत लोकांत म्हणणार नाही आणि मी लोकांना सांगितलं पडल्याशिवाय अधिकृत उपोषण सोडायचं नाही त्याच्यावर दीड घंटा गेला पुन्हा ते दोन शब्द काढले पुन्हा चार आले चार चे थोडे त्यांनी बसलेल्या अभ्यासकांचं म्हणणं होतं की हे खालचे चार काय म्हणजे मन। मधला नंबर दोनचा मुद्दा हे काय मग ते त्यांनी आणि आम्ही समजून सांगितलं ते म्हणजे हा म्हणलं ओके असत काय दुरुस्त करायला सांगितलं असं वाटत माहिती हाय ह्या जी आरोवर छगन पुष्कळ असं म्हणत कि ओबीसी भाजपचा डीएनएन धक्का लागायला कोण म्हणलं कोणाचा डीएनए ओबीसी आहे मग कुठं लागलाय मग आम्ही ओबीसीच्या ना मग आम्ही कोण ओबीसीएन अरे डीएनए ओबीसी च्या डीएनए ला लागला पाहिजे ना मग आता आम्ही ओबीसीच्या ना आम्हाला काय दाखवायला येतो खातोच फातो सगळं येतो पाटील प्राध्यापक फाकी सरांच्या मोर्चाला मारामती पोलिसांनी परवानगी दिली नाही आणि मग मी काय करू आता मी काय कमिशनर आहे मला बात काल बातमी कळाली ती नाही कळालं कळ मला सुद्धा काल ते कळालं आम्ही सांगितलंय त्यांना तर ते आपले हे आपले पालकमंत्री धाराशिवचे प्रताप सरनाईक साहेबांनी सांगितलं माग हे दोघं काम करायला त्याच्यावरती सामंत साहेबांनी

गॅजेटच्या नोंदी एखाद्या गावात समजा पन्नास अठराशे एक्याशी ला एकोणीसशे एक आतापर्यंत पाचशे झाले ना वंशज आता दुसरा प्रश्न प्रकाश आंबेडकरांनी संदर्भात पुष्पर्शावर सुप्रीम कोर्टाने त्यांचं जाऊन त्यांना मानतो मी चलून द्या त्यांचं चांगलं त्यांचं वक्तव्य चांगलं असतं पण ते अभ्यास होत पाहिल्यापासून मी मानतो ते वंशज असल्यामुळं मी दोन वंश विरोधात बोलत नाहीये सगळ्याला सगळ्या गोष्टी कळत्यात किती वेळेस खोचक टोले हाणावेत आणि किती वेळेस समोरच्या समाजाने ते सहन करावेत तरी पण आम्ही मानतो छत्रपतींचं घराणा असेल किंवा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं घरानासून आम्ही त्यांच्यावरती बोलत नाही मी वैयक्तिक कारण मी प्रकाश आंबेडकर साहेबांना मानतो

केलं कसबित आणि ते विचलित झाले संयम लिहिलंय सामना कौतुक साहेब साहेबांनी नाही आणले सामना मध्ये असं लिहिलंय दैनिक सामना मध्ये असं लिहिलंय की फडणवीसांनी ह्या आंदोलन खूप चांगल्या पद्धतीने हाताळलं हे आंदोलन हे आंदोलन गरीब मराठ्यांनी जर हाताळ आम्हाला सुव्यवस्था बिघडायची असती सरकारचा राग असता किंवा फडणवीस साहेबांचा राग असता तर पोर पोर होते नुसते बन्यालावरच होते समजून घ्यायचं उग खेड्यापाड्यातले निबार पोर आहेत हा त्यांनी मुंबई अशी जिवंत केली विचाराने म्हणतो आहे हा विचाराने जिवंत केली त्यांना रेल्वेतून विमानातून खालून वरून जाताना दिसत होते हे काय काय बो हे कस एक त्यांच्यातलं लहानपण जागा केलं त्यांच्यातली ऊर्जा जागी केली गरीब मराठ्यांच्या पोराने कशी कशी असते झोका कसा खेळते रेल्वे कशी असते या शर्ट धरून कसे पळत असते म्हणजे ही हे हे रिअली एक मुंबईला आनंद देऊन गेले काही बातम्या आल्यात म्हणून बोललो मी शब्द नंतर अशा काही बातम्या आल्या की लोक म्हणले ते लोक गेले तर आता म्हणजे एक उरुंगळा जे म्हणतो आपण आपल्या घरी पाहुणे येते तर लग्न सरा किंवा यात्रेच्या टायमाला किंवा देवदर्शनाला त्यावेळेस ते घर मोकळं होतं तसं मुंबई हे एक महाराष्ट्राचं घर होतं तिथं गरीबाचे लेकर गेले मस्त पैकी सगळीकडं हिंडले फिरले परंतु कोणालाही त्रास दिला नाही हे लोक त्रास देणार नाही यांनी आंदोलन हाताळलं उलट कोणीने हाताळलं दुसऱ्या नाही ते मराठ्यांनीच हाताळलं आणि मराठ्यांनी पुन्हा एकदा सिद्ध केलं की शांतता राज्यात फक्त आम्हालाच पाहिजे सरकारला नाही मुख्यमंत्री संयमित सध्या राऊसेबलेच बोलायले होते कुठून बर त्यात अं स लिहिलं ह्या लढ्याचं जितक श्रेय जरांगेंच आहे तिथंच श्रेय राज्याच्या मुख्यमंत्र्यांचं फक्त मराठा फक्त मराठा मी पण नाही मी नाही कोणीच नाही म्हणजे उपोषण करायचं आम्ही भाकरी न्यायच आम्ही मराठा शिर्यादी सोडून गरीब लेकरांना शिर दिला पाहिजे सरकारने सुद्धा यायला पाहिजे आम्ही तुम्ही सत्तेवर बसवलं गरीब जनतेनं आणि गरीब लेकर ले दे ले तुम्ही सयमान आला सयमान मुंबईतून माघारी गेला नाही तर यात तुम्हाला माहितीये का माणसं येतात एखादा टप्पर का होणार आणि तिथे गाडी टाकू आणि ठेवून आले तिथं ते गरीब मराठ्यांच्या लेकरांच श्रेय नाजोबा गेले भाजी भाकरी घेऊन गेले लढले तिथं बसले उठले नाही की गरिबांची श्रेय सरकारनं दिलं पाहिजे आणि मी तर दिलेलंच आहे गरीब मराठ्याला

हैदराबाद आणि सातारचं पूर्ण गॅजेट लागू मराठी दोन्ही बी शंभर टक्के आरक्षणात गेलं हैदराबाद गॅजेट मध्ये पंजारा समाज एस टी असल्याचं असतात त्यांचा असं मत आहे की आम्हाला सुद्धा आता टी आरक्षण द्या ना काय त्याला गरीवाला भेटीस धरायचं आम्ही आणि तेवढे ते हे बी करा लगेच प्रश्न थोड काय माडवायचा आता ते महामंडळ ही केले उपसमिती तेवढी ते दलित मुस्लिम एक उपसमिती करा मला हो मुख्यमंत्री साहेब परत शेतकऱ्यांना एक उपसमिती पाहिजे त्यांचे शेतकऱ्यांचे प्रश्न सुटले पाहिजे ना आदिवासी समाजाला सुद्धा एक उप मंत्रिमंडळाची उपसमिती असायला पाहिजे काय नसायला पाहिजे काय नसायला पाहिजे मायक्रो सुद्धा एक उपसमिती असायला पाहिजे त्यांच्या गरीबाचे प्रश्न सुटतील ना तुमच्या म्हणण्याप्रमाणात राज्य कायदा चालवायचे काय तुम्ही सरकार पण चालवायला त्यांनाही असणं गरजेचं तू म्हणतो की जागे पाडण्याच्या मागण्या मग आम्हाला सुद्धा आरक्षण मिळावं तो लाभ मिळावा आमची आमचे पुरावे देखील घ्या माना त्याला असल्यावर काय अर्ध देवी आणि लाभ देत नसतेच करायला घेत असते ज्याला आरक्षण नाही त्याला देत असते ते आणि ज्याला आहे ना त्याला देत नसते मागणी तुमचा पाठिंबा अर आकाशाला खऱ्याला पाठिंबा असतो चलो mm धन्यवाद -hmm. nah. 오케이, 오케이, 오케이. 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 오 शासनाने मानवदादाच्या मागे मागणी केल्यानंतर मानवदादा गॅलेक्सी हॉस्पिटल ला अडवी झाली होती आणि आज त्यांच्या परीक्षा विचार त्यांची याची मी हॉस्पिटल आरक्षणावर संग्रह